नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत पंचायत समिती आरक्षण जाहीर, महिला उमेदवारांना मोठी संधी, राजकीय समीकरणे बदलणार. जत तालुक्यातील पंचायत समिती निवडणुकीसाठी आज प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे यांच्या हस्ते आरक्षण जाहीर करण्यात आलं आहे. या आरक्षण घोषणेमुळे तालुक्यातील राजकीय वर्तुळात नवचैतन्य निर्माण झालं असून अनेक इच्छुकांच्या संधी आणि गणितांमध्ये मोठे बदल दिसत आहेत. जत तालुक्यात एकूण 18 पंचायत समिती गट असून त्यापैकी 6 गट महिला ओपन आरक्षित, 6 गट खुले ओपन आणि काही गट मागास प्रवर्ग तसेच अनुसूचित जातींसाठी आरक्षण करण्यात आले आहेत. महिला ओपन आरक्षित गट असा: मुचंडी 2, उमदी 3, जाडरबोबलाद 4, खोजनवाडी 5, माडग्याळ 6 आणि कोसारी. खुले ओपन गट असे: शेगाव, बनाळी, येळवी, गिरगाव, बिळूर आणि दरीबडची. मागास प्रवर्ग आरक्षित गट असे: तिकोंडी, बाज, डफळापूर, संख. यापैकी 2 गट मागास प्रवर्गीय महिला आरक्षित असतील. अनुसूचित जाती ST महिला आरक्षित गट उमराणी व करजगी या गावांचा समावेश आहे. या आरक्षणामुळे जत तालुक्यातील पंचायत समिती निवडणूक रंगतदार होणार आहे. अनेक इच्छुक उमेदवारांनी गेल्या काही महिन्यांपासून स्थानिक जनतेशी संपर्क वाढवून प्रचाराची तयारी सुरू केली होती. मात्र आरक्षणाच्या घोषणेनंतर अनेकांचं समीकरण बदलले असून काही नव्या चेहऱ्यांना उमेदवारीची दारं खुली झाली आहेत. राजकीय जाणकारांच्या मते यावेळी महिला आरक्षणामुळे तालुक्यातील ग्रामीण राजकारणात महिलांचं नेतृत्व बळकट होणार आहे. काही गावांमध्ये महिला उमेदवारांविषयी उत्सुकता आणि उत्साहाचं वातावरण दिसत आहे. दरम्यान निवडणुकीचा औपचारिक कार्यक्रम जाहीर होताच पक्षीय हालचालींना वेग येईल आणि जत तालुका पुन्हा एकदा राजकीय चर्चेच्या केंद्रस्थानी राहणार आहे, असं स्पष्ट झालंय.